नमस्कार. आज उमेश वैद्य यांची एक कविता घेऊन परत आलो आहे. हिरवी राने. हिरवी राने दोन्ही बाजू, हिरवी राने दोन्ही बाजू, मध्ये तांबडी रुळली वाट. हिरवी राने दोन्ही बाजू, मध्ये तांबडी रुळली वाट. तुझेच स्मरले केस मोकळे, भांग मधोमध ते घनदाट, भांग मधोमध ते घनदाट. सळसळती वाऱ्याने जेव्हा, सळसळती वाऱ्याने जेव्हा फांद्या पाने मुक्त लकेरी, सखे कपाळी तुझिया हलते चुकार अवखळ बट सोनेरी, चुकार अवखळ बट सोनेरी. आणि पाहिला पश्चिमेकडे, आणि पाहिला पश्चिमेकडे अस्तरवीचा तांबूस गोळा, भालप्रदेशी भिवयांमधुनी रोज लाविसी कुमकुम टिळा, रोज लाविसी कुमकुम टिळा. उतारावरी पहा वाहती, उतारावरी पहा वाहती जीवन शिंपित अवखळ पाट. उतारावरी पहा वाहती जीवन शिंपित अवखळ पाट. भूल पाडिती नसते विभ्रम, थरथरणारे तुझेच ओठ, थरथरणारे तुझेच ओठ. दूर चमकती घुमट कशाचे, दूर चमकती घुमट कशाचे, तिरीप उन्हाची वर सोनेरी. दूर चमकती घुमट कशाचे, तिरीप उन्हाची वर सोनेरी. याद कशाची मजला येई, वक्षो जांची तुझ्या उभारी, वक्षो जांची तुझ्या उभारी. इथे पाहता रोज निरंतर या सृष्टीचे प्रेम सोहळे, इथे पाहता रोज निरंतर या सृष्टीचे प्रेम सोहळे. कलंदर मी पहा फेडली, कलंदर मी पहा फेडली, लौकिक वस्त्रे जुने सोवळे, लौकिक वस्त्रे जुने सोवळे. ही होती हिरवी राने ही उमेश वैद्य यांची कविता.